जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो वगैरे आणि माता नवीन वर्ष सुरू होऊन सतरा अठरा दिवस झाले पण माझ्या नवीन वर्षाची सुरुवात आजपासून झाली कारण आजचा हा माझा पहिला कार्यक्रम आहे जिथे मी या वर्षात पहिल्या प्रथम माईक हातात धरलाय आणि तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणजे मी असं म्हणत की पांडुरंगाच्या दर्शनाने माझ्या या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे बऱ्याच वर्षांनंतर तात्यांची भेट झाली त्यांची ओळख काय करून देण्याची आवश्यकता नाहीये स्पष्ट वक्ता कणखर माणूस आणि सत्य बोलायला कधी घाबरत नाही मग कोणी समोर असो हो आणि अशीच माणसं आता ही दुर्बिळ होत चाललेली आहेत कारण सत्तेची कास धरणारे अनेक आहेत पण सत्याची कास धरणारी सत्या माणसं फार थोडी राहिलेली आहेत आणि अस मानतात की ज्याला वारीला येता येत एत नाही जाता येत नाही पण आपल्या आजूबाजूच कोण वारीला जाऊन आला पांडुरंगाचं दर्शन घेऊन आला की त्याच्यासोबत नतमस्तक होतात आणि साजिकच आहे तुम्ही तर वर्षानुवर्ष काही लोक तर पिढ्यान पिढ्या पीड़ा वारी करणारी लोक आहात मी तुमच्यासोबत नतमस्तक होतोय कारण पुढच्या मार्गासाठी तुमच्या आशीर्वादाची नितांत गरज आहे नेमकं वारकरी पंथ म्हणजे काय मी काय प्रवचन द्यायला उभा नाहीये कारण प्रवचन मला नाही जमत मला वचन देणं पण प्रवचन द्यायला जमत नाही प्रवचन देण्याचं काम आपण करायचं आणि त्यातनं आम्ही काहीतरी शिकायचं असं म्हणतात की रामकृष्ण परमहंसांना कुणीतरी एकदा विचारलं की हा तुम्ही एवढी देवाची स्तुती करता मग सगळेजण देवाची भक्ती का नाही करत आणि त्यांचं उत्तर वाँचा, वाँचा, थुन, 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 फार मार्मिक होत त्यांनी सांगितलं की गंजलेलं लोखंड लोहचुंबकाकडे आकर्षण नाही जात त्याच्यावरचा गंज काढावा लागतो तेव्हा ते लोहचुंबकाकडे आकर्षित होत आणि हा मानवाचा समाजावरचा चढलेला गंज तुम्ही तुमच्या प्रवचनातून कीर्तनातून भजनातून काढत असतात हे तुमचं फार मोठं काम आणि त्याचमुळे हिंदू धर्म हिंदू संस्कृती हिंदूंचे संस्कार हे किती आक्रमण झाले तरी म्हणजे शतक न मी तर ते त्या मग तुम्ही कोण सांगत होता ना पहावा विठ्ठल हे पुस्तक मी स्वतः मी म्हणेन पांडुरंगाचं दर्शन मी त्या वारीच्या वेळेला घेतलं कारण ते अफाट दर्शन होत तसं मी काही वारीमध्ये त्यावेळेला सामील नव्हतं झालो नंतर एकदा वारी थोडस चालतो पण जे हवाई दर्शन मी घेतलं हेलिकॉप्टर मधून अगदी ज्ञानोबा माऊलीची पालखी निघाली तुपुबा निघाली तिथपासून पंढरपूर पर्यंत मग दिवे घाट असेल असेल वाखरीचं रिंगण असेल मग त्यामधले असल्याने असणारे तुमचे सगळे निवास असतील पंक्ती असतील रिंगणामध्ये सुद्धा शिस्त म्हणजे वाखरीचं रिंगण तर महाप्रचंड हा त्याचे सुद्धा फोटो काढते तर वाकरीचं रिंगण सुद्धा महाप्रचंड हा ते फोटो पुस्तक माझ्याकडे आहे पण त्याचं वैशिष्ट्य असं की एवढे लाखोचा समुदाय होता सगळा भक्तीचा समुद्र होता पण त्या रिंगणाच्या बाहेर कोणी गेलेले नव्हते रिंगणाच्या बाहेर म्हणजे आपल्या आयुष्यात मर्यादा कशा पाळायच्या हे तुमच्याकडनं शिकायचं हे तुमच्याकडे आणि लाखो म्हणजे मी पायी जेव्हा चाललो तेव्हा सगळे ओळखणारे मला होते पण विठू नामामध्ये एवढे भक्तिरसामध्ये डुंबत होते की कोणाचं कोणाकडे म्हणजे देवभान हरपलेले होते सगळे सगळे देवभान हरपून काय अंगात तो तुमच्या का हे काय कळत नाही आणि माझा उल्लेख तुम्ही जो काय केला की हिंदू हृदय सम्राटांचा पुत्र नक्कीच मी हा वारसा पुढे घेऊन चाललेलो आहे हिंदू हृदय सम्राट ता ज्यावा, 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 आ, का हिंदू हृदय सम्राट झाले कारण जेव्हा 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 हिंदुत्ववरती हिंदू धर्मावरती हिंदूंवरती संकट आलं त्यावेळेला शिवसेना प्रमुख कणकणपणाने उभे राहिले संपूर्ण देशात दरवर्षे गोप हिंदू हे म्हणणारे एकमेव व्यक्ती म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट मिळाले आणि त्यांच्या आधी त्यांचे वडील म्हणजे माझ्या आजोबा प्रबोधनकार त्या प्रबोधनकाराने आपल्या समाजातल्या धर्मातल्या वाईट अनिष्ट रूढी परंपरा विरुद्ध लढा दिला म्हणजे आज जे काय चाललेलं आहे धर्म कोणत्या दिशेने चालले कोण नेते धर्माच्या नाड्या कोणाच्या हातात आहे हेच कळत नाहीये मधल्या काळामध्ये तो एक काही निच प्रकार झाला की उद्धव ठाकरेंमुळे हिंदुत्व सोडलं हिंदुत्व म्हणजे काय असं काय तकला दुख काय असं हे की काय की कधी पण धरलं कधी पण सोडलं आणि तुमचा विश्वास बसेल का हिंदू हृदय सम्राटांचा पुत्र प्रबोधनकरांचा नातू हा मेला तरी हिंदुत्व सोडणार नाही राजकारण आपल्या ठिकाणी पण राजकारण करताना धर्माचा दुरुपयोग करून सत्ता मिळवणं हा तेवढाच मोठा धर्म आहे आम्ही हिंदू आहोत आहोतच हिंदू म्हणून जन्माला आलो हिंदू म्हणून मरणार हे तर आहेतच पण त्याच वेळेला मी जे मगाशी तुम्हाला सांगत होतो की तुमच्याकडनं आम्ही काय शिकायचं मारे था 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 था। तुल्स, तुल्स मारे मारे तर वारीमध्ये मला जे काही दिसलं जसं आता ही माऊली तिकडे डोक्यावरती तुळस तुळस घेऊन उभी रिंगणामध्ये तुळशी घेऊन सगळ्या माऊली असतात विणा घेऊन धावत असतात मध्ये तुमचे खेळ चाललेले असतात सगळे तल्लीन असतात पण खेळ झाल्यानंतर एकमेकाच्या पाय पडतात हे सुद्धा मी वर्ग बघितलेलं आहे मी बारकाईने बघितलेली वारी आता हे एकमेकाचा सन्मान करणं मातेचा मान राखणं आदर राखणं हा सगळा संस्कार आता जातोय की काय असं वाटायला लागले आहे ज्या पद्धतीने राज्यकारभार घातला जाते मला इकडे राजकारण आणायचं नसलं तरी आपल्या आयुष्याशी ते निगडीत आहे अगदी घरात घुसून वार करणारे सुद्धा ते मी वारकरीने म्हणत ते अपराधी आहेत ते गुन्हेगार आहे पण अशी ही संस्कृती आली कुठून साधू संतांनी काय आपल्याला संस्कृती दिलेली आहे माणूस म्हणून जगायचं कस हे संस्कार साधू संतां आणि म्हणून गाडगे बाबा त्यांना विसरता येणार दाडगे बाबाने माणूस ही शिकवली आणि मी कधी त्यांना पाहू शकलो नव्हतो कारण तो काळच वेगळा होता पण माझे आजोबा आणि त्यांचे नक्कीच स्नेहसंबंध होते ऋणानुबंध होते माझ्या आजोबाने त्यांच्यावरती पुस्तक लिहिले आणि आजोबांकडनं काही त्यांच्या मी गोष्टी नाही म्हणत त्यांच्या आयुष्यातल्या घटना ऐकलेली आहे आणि ते ज्या वेळेला तिकडे वारीला यायचे तेव्हा काय करायचे की त्याला कोणी विचारलं काय बाबा पांडुरंगाचं दर्शन घेतलं का मग ते त्याला सांगायचं हा बाजा पांडुरंग समोर पसरलेलं आहे या सगळ्या माता भगिनी आहेत इकडे अस्वच्छता पसरली आणि रोगराई आली तर करणार काय पहिले ह्या देवाची पूजा कर की आतला देव तू याव की प्रसन्न होईल आणि उठून खराटा घेऊन तो सगळ्या चंद्रबागेचा काठ झाडाला ही माणूस की तो भुकेला असेल त्याला अन्न देणार असेल त्याला वस्त्र देणे तहानलेल्या पाणी देणं हे माणूस की या सगळ्या सत्तेच्या अधर्मामध्ये आम्ही राजकारणी विस्कत चालवले आणि मग त्याच्या तुमचं काम आमचं कान पकडण्याचं आहे कान पकडण्याचा अधिकार तुम्हाला आहे जर आम्ही सत्ता पिपासू होऊन सत्तांधळे होऊन सत्तेच्या साठी वाटेल ते करायला लागलो आणि सत्तेसाठी धर्माचा दुरुपयोग करायला लागलो तर त्या सत्तेच्या मार्गावरनं काम भरून सत्याच्या मार्गावरती आणण्याचं काम हे तुम्हाला करावं जसं त्यावेळेला साधू संतांनी केलं आणि म्हणून ज्या वेळेला मला येण्याचं आमंत्रण दिलं मी क्षणभराबरे विचार न करता हो म्हटलं खास करून वापरता तुम्हालाही धन्यवाद द्यायचो आता त्या शिवसैनिक आहेत तसे माझे सगळे शिवसैनिक इकडे सुनील आहेत रमेश आहेत सगळेच म्हणजे सुरेश आहेत खासदार था, पण आहेत सगळे आणि आपल्या हातामध्ये भगवाच आहे तुमच्याही हातात भगवा आमच्याही हातामध्ये भगवा आणि भगवा भगवाच असतो तर भगव्यामध्ये ह्याचा भगवा वेगळा त्याचा भगवा वेगळा नाही आपली जी पताका आहे हिंदुत्वाची पताका आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे तोच भगवा आपल्या नुसता हातातले तर हृदयामध्ये सुद्धा आहे आणि शिवसेना प्रमुख जे म्हणायचे तुम्ही जसे वारकरी आहात तसे आम्ही सुद्धा अन्यायावरती वार करणारे वारकरी आहोत पण असं आपल्या एकत्रित कुटुंबाचा इकडे पार पाडतोय मला खरंच खूप मनापासून आनंद झाला तस मी सुद्धा दोन वेळेला मुख्यमंत्री म्हणून विठुरायाच्या दर्शनाला गेलो होतो मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं नेहमी की प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री जातो मी पण गेलो होतो पण माझा वेळ काळ हा वेगळा होता करोनाचा काळ होता त्याच्यामुळे लॉकडाऊन आणि त्या काळात तुम्ही जे काही सहकार्य केलं त्याच्याबद्दल तुम्हाला खरंच मी दंडवत घालतोय तुम्ही कुठे हट्ट केला नाही कुठे रुसला नाहीत रागवला नाहीत तुम्ही सहकार्य केलं आणि मग मुख्यमंत्री म्हणून मी गेलो आणि विठ्ठल म्हणजे विठ्ठलाच्या चरणी एकच प्रार्थना केली ती लवकरात लवकर हे संकट जाऊ दे आणि पुन्हा एकदा तुझा सगळा जो भक्त आहे तो इकडे आनंदाने बेभाव होऊन उसळू दे तसं एक दोन वर्षांनी दो ते सगळं संकट गेलं परत आपले पहिले दिवस आले पण आश्चर्य मला एका गोष्टीचं वाटत की बऱ्याचदा मुख्यमंत्री जातात ते त्यांच्या खुर्चीसाठी जातात की माझी खुर्ची टिकू दे आणि I मी mean त्या गोष्टीकडे असं बघतो की अरे जो स्वतः अठ्ठावीस युग उभा आहे त्याच्यासोबत तो खुर्ची वागतोय तसं काय जनतेसाठी काय केलं एवढं संधी मिळाल्यानंतर जनतेसाठी काहीतरी कर तर मग गाडगे महाराज जसं सांगायचे की ह्या देवाची जर का तू सेवा केलीस तर तो देव तुला प्रसन्न होईल तर त्या देवाची म्हणजे तुमच्या सगळ्यांची भक्ती करण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत आणि त्या आशीर्वाद असेच मिळत राहतील अशी खात्री बाळगतो तुम्हाला सगळ्यांना साष्टांग दंडवत घालतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महात